राज्यातील सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे हरभऱ्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला जास्त आणि कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमी दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, धुळे बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पुणे. आवक झाले बघा 37 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 7800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो हरभऱ्याला 8200 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात या ठिकाणी काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 120 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5462 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, जी काय पुढची बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मुंबई. आवक झाली बघा 993 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय हरभऱ्याला 8800 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी पुन्हा काबुली हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 55 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 7280 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 8000 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. काबुली हरभऱ्याला बाजारभाव वाढलेले. या ठिकाणी दुसरी बाजार समिती आहे ती आहे म्हणजे हिंगोली. आवक झाली बघा फक्त 94 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5400 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 805 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5600 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, या पुढची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 3096 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5525 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी पुन्हा चाफा हरभरा. शेतकरी मित्रांनो, या पुढची जी काय बाजार समिती आहे ती आहे मेहकर. आवक झाली बघा 370 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5515 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे या ठिकाणी लाल हरभरा. शेतकरी मित्रांनो, या पुढची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी काटोला. आवक झाली बघा 170 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5540 रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे लोकल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे अमळनेर. आवक झाली बघा 200 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 5200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 6056 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा.